usha's Art Nasik आपल्या या चॅनलमध्ये व kitchen garden च्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. माझं kitchen garden मध्ये असलेलं वांग्याचं झाड, 3 ते 4 झाडं मी वांग्याची लावलेली आहेत आणि सर्व झाडं वांग्यांनी परिपूर्ण अशी भरभरून अशी फळं वांग्याला लागलेली आहेत. अगदी पानापेक्षा देखील फळं जास्त वांग्यांना या झाडांना लागलेलं आहे, म्हणजेच वांगी आलेली आहे. तुम्ही बघू शकता या झाडाला मी कोणतीही रासायनिक फवारणी किंवा रासायनिक खत वापरलेलं नाही, फक्त शेणखताचा वापर इथे मी केलेला आहे या झाडांसाठी. तसेच मी या झाडांच्या अवतीभोवती झेंडूची झाडं लावलेली होती, त्यामुळे आत्तापर्यंत ह्या झाडाला येणाऱ्या मे महिन्यामध्ये 2 वर्ष पूर्ण होतील. इथे मी 3 ते 4 वांग्याची झाडं लावलेली, तर या झाडांनी आत्तापर्यंत दिलेली एकही फळ किडीचं निघालेलं नाही. सोबत पपई देखील तुम्ही बघू शकता, पपयांची देखील भरपूर झाडं मी लावलीत आणि फळं देखील त्याला लागलेली आहेत. महाराष्ट्रातनं येतानाच मी काही अळूची पानं किंवा अळूची कंद देखील आणलेली होती. इथे मी गावठी व एक दुसऱ्याही प्रकारचं अळूचं जेही कंद आहे ते मी आणलेलं होतं. तुम्ही बघू शकता, एक पूर्ण नेव्ही ब्ल्यू कलरचे देठ व पान देखील तसंच आहे व एकाचं आमसुली रंगाचा देठ आणि पान मात्र फिक्या असं हिरव्या रंगाचं आहे. हे दोन्ही अळू म्हणजे खाल्ल्यानंतर खाज वगैरे येत नाही. आणि कढीपत्त्याचं देखील बघू शकता, मस्त झाड फुटलेलं आहे. हे झाड फुटतच नव्हतं, परंतु आत्ता बड्या मुश्किलने मी त्याची कटिंग केली, त्यानंतर पुन्हा छान असं फुटलेलं आहे. इथे मी आंबट चुक्याची भाजी लावलेली होती, परंतु इथे मोठ्या झाडाची सावली पडत असल्यामुळे ही भाजी म्हणावी अशी आलेली नाही. छोटी असतानाच तिला बी यायला सुरुवात झाली. समोरच मी तयार केलेली टोमॅटोची रोपं ती देखील मस्त उतरलेली होती, तर ती छान लावून दिलेली आहे. मी भरपूर अशी पपयांची झाडं माझ्या kitchen garden मध्ये लावलेली आहे. थोडी पालक देखील आहे. त्यानंतर मेथीची भाजी देखील मला आता काढायची आहे, म्हणजे उपटून घ्यायची आहे. थोडासा गवती चहा मस्त छान असा उन्हाळ्याच्या म्हणजे पहिलेच लावलेला होता, परंतु तो हिवाळ्यात इतका असा फुटत नाही, आता मस्त फुटायला सुरुवात झालेली आहे. kitchen garden मध्ये पाण्याची व्यवस्था तुम्ही बघू शकता. ओव्हरफ्लो होणाऱ्या वरती ज्या टाक्या असतात त्याचं पाणी बिल्डिंगच्या बॅकसाईडच्या बाजूने पडत असतं, तर तेच पाणी मी इकडे पुढे kitchen garden मध्ये वळवलेलं आहे. मस्त फावड्याने असा छोटासा पाट करून घेतला आणि त्याच पाण्याने ही मस्त kitchen garden मध्ये लावलेली ही सर्व झाडं जे आहेत त्यावर मस्त त्यांना पाणी पुरवठा मी केला जातो या पद्धतीने. हे दुसरं झाड आहे वांग्याचं, तुम्ही बघू शकता. याला थोडीशीच आलेली आहे वांगी, परंतु भरपूर अशा कळ्या देखील मस्त लागलेल्या आहेत. मी इथे गावठी वांग्यांचं देखील झाड लावलेलं आहे, म्हणजे असं हिरवं आणि सफेद रंगाचं जे वांगं असतं तुम्ही बघितलेलं असेल, तेही तुम्हाला व्हिडिओत पुढे दिसणार आहे. अगदी खोडापासून वांगी लागलेली आहेत, बघू शकता. आणि सर्वात विशेष म्हणजे आत्तापर्यंत या झाडांची एकही वांगी म्हणजे कीड लागलेली निघालेली नाही. एकदाही एकाही वांग्याला किडीचं वांगं या झाडांचं आत्तापर्यंत निघालेलं नाही. सर्व आता मी मोठी मोठी जेवढीही वांगी आहे ती भाजीपुरती खुडून घेणार आहे मस्त. त्यानंतर पालक देखील पालकची भाजी लावलेली आहे तर ती मी उपटून घेत नाही. मोठी मोठी पानं असले की ती मी थोडीशी खुडून घेत असते. मेथीची भाजी मात्र उपटून घेणार आहे, कारण ती पुन्हा फुटत नाही किंवा फुटायला वेळ देखील भरपूर दिवस लागेल आणि आता उन्हाचं प्रमाण वाढतं इकडे UPमध्ये, त्यामुळे भाजी होणार नाही आता, ती जळून जाऊ शकते. त्यामुळे मेथीची भाजी तर उपटूनच घेणार आहे मी. ही वांग्याची झाडं आता येणाऱ्या मे महिन्यामध्ये या वांग्यांना 2 वर्ष होणार आहेत. भरपूर मोठी वांग्याची झाडं झालीत, अक्षरशः 4 किंवा 4.5 फूट इतकी उंचाची ही झाडं झालीत मस्त. या झाडांना फक्त शेणखत आणि पाणीच मी टाकलेले आहे, दुसरं आत्तापर्यंत कोणतंही रासायनिक खत इकडे मला मिळालं नाही. तुम्ही बघू शकता हेच ते गावठी वांग्याचं झाड आहे, जे हिरवं आणि सफेद रंगाचं वांग म्हणजे वांग्याचा रंग असतो. परंतु मला एक समजलं नाही आत्तापर्यंत, तुम्हाला जर माहीत असेल तर तुम्ही मला नक्की सांगा. काही वेळा या सर्व झाडांना जे फळ लागतं ना तर त्याला काटे येतात आणि काही वांग्यांना तर काटीच नसतात, पण झाड मात्र एकच असतं. असं का होतं मला माहीत नाही आहे. ही पालकची भाजी तुम्ही बघू शकता, आत्तापर्यंत भरपूर अशी मी 3-4 वेळा ही पालकची भाजी खुडून घेतलेली होती आणि पुन्हा एकदा मस्त अशी फुटलेली आहे. आता मी पुन्हा आज मोठी मोठी पानं छान अशी खुडून घेणार आहेत. हिरवीगार अशी फ्रेश पालकची भाजी तुम्ही बघू शकता, कुठेही अळीचा डंख नाही, काहीच नाही. मस्त सुंदर अशी पालकची भाजी मी आता खुडून घेणार आहे. सोबत मी इथे मेथीची भाजी देखील लावलेली आहे, हिरव्या मिरच्या देखील लावलेल्या आहेत. मिरच्यांना देखील म्हणजे जोही kitchen garden मध्ये जेवढंही मी झाडं किंवा पालेभाज्या किंवा फळभाज्या लावलेल्या आहेत ना, त्याला मी एकालाही रासायनिक खत वापरलेले नाही. फक्त शेणखत आणि पाणी हे दोनच पदार्थ म्हणजे झाडांना मी इथे टाकत आहे आणि त्यानेच हा kitchen garden मधला हा भाजीपाला सुंदर असा झालेला आहे किंवा मिळतो आहे मला. मिरच्या देखील भरपूर दिवस झालेले आहेत, मिरच्यांना देखील 2 वर्ष होतील, मी त्या उपटलेल्याच नाहीत. उन्हाळ्यात त्या थोड्या म्हणजे सुकतात, परंतु जसं जसं पावसाचं प्रमाण किंवा पाऊस होत गेला की पुन्हा त्या फुटल्या जातात आणि मस्त त्याला देखील फुलकळी लागते. त्यामुळे मी इथे म्हणजे मिरच्या तोडलेल्या ना म्हणजे उपटून टाकलेल्या नव्हत्या. पपईला मोठं झाड आहे, त्याला देखील फळं छान लागली आहेत. तुम्ही बघू शकता ह्याच त्या मिरच्या आहेत ज्या 2 वर्षापूर्वी लावलेल्या आहेत, परंतु त्या आता उन्हामुळे पुन्हा सुकताय आणि पुन्हा नंतर त्या देखील छान फुटणार आणि त्याला देखील फळ येणार. दर 4-5 दिवस झाले का त्याच्या या लाल पिकलेल्या झाडालाच लाल पिकलेल्या ह्या मिरच्या मी भाज्यांमध्ये वापरत असते आणि त्याने खरंच टेस्ट देखील खूप सुंदर येते. जेव्हा आपण हरभऱ्याची भाजी, एखादी वडी बनवायची असेल, आपल्या महाराष्ट्रामध्ये शेंगोळे आपल्या सर्वांनाच माहीत आहेत, त्याला देखील मी या पिकलेल्याच लाल मिरच्या वापरते. ही आहे आपल्या सर्वांची फेवरेट मेथीची भाजी. हिला थोडेसे फुलं यायला सुरुवात झाली होती, त्यामुळे मी ती सर्वच आता एकाच दिवसात उपटून घेणार आहे. साधारण 2 जोड्या इतक्या निघतील इतकी मेथीची भाजी मस्त झाली.
किती वाटीभर बी असेल इतकं मी टाकलेलं होतं. त्यामध्ये दोन किंवा हा दोन जुड्यांच्याच आसपास इतकी भाजी मस्त निघालेली आहे. तर असा होता माझा kitchen garden मधला भाजीपाल्याचा थोडासा असा छोटासा व्हिडिओ. आवडल्यास तुम्हाला मला नक्की कमेंट सांगा. अजून काही वेगळं काही यामध्ये लावता येत असेल किंवा काही टिप्स असतील kitchen garden साठी तर मला नक्की सांगा तुम्ही. काही औषधं किंवा असं काहीतरी सेंद्रिय ज्या गोष्टी की ज्याने माझे kitchen garden मध्ये असलेली झाडं मस्त बहरली जातील, तर मी नक्कीच तुमचं ज्याही कमेंट असतील त्याला मी त्या म्हणजे माझ्या kitchen garden मध्ये नक्कीच त्याचा उपयोग करेल. मेथीची भाजी उपटून घेतल्यानंतर मी याच ठिकाणी थोडंसं बाकीचं जे गवत आहे ते काढून यामध्ये मी गवार लावणार आहे, गावठी गवार. त्याचं बी देखील मी आणलेलं आहे आणि मस्त ते लावून देणार आहे. तर बघू आपण, मी गव्हाचं शूट वगैरे वेळ जमला तर नक्की करेल. तर मग भेटूया पुढच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि हो, चॅनलवरती तुमचा असाच सपोर्ट असू द्या. आत्तापर्यंत तुमची जी मिळालेली साथ आहे ती माझ्यासाठी खूप महत्त्वाची ठरलेली आहे. तसेच इथून पुढे देखील तुमची साथ माझ्यासाठी आवश्यक असणार आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघत जा आणि एकदा चॅनलला भेट देत जा. आणि दररोज येणारे जेही व्हिडिओ आहेत त्याला नक्की कमेंट व लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.